वा शाबास.
ए, हसायचं नाही.
हे काय केले?
तुम्हाला चांगलं केलं पाहिजे. ए, कळत नाही का तुम्हाला? शांत बसायला आम्ही डान्स करतोय ना.
ह्यांना तर काही समजतच नाही.
तुम्ही काय
आमच्यासारखं डान्स करून दाखवा ना.
ए, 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 काय बोलताय रे विहारात? हा, विहारात वंदना घेतलीत ना, आता सगळ्यांनी शांत बसा, सर्वांनी खाली बसा. विहार वंदनेसाठी आहे. विहारात वंदना झाली की शांत बसायचं. विहार मस्ती करण्यासाठी नाहीये. असे शांत बसत राहा.
आता कधी बसायला तिथे. आता मारामारी करणार, आता मस्ती करणार.
प्रेमने का कॉल केला होता? ते प्रेम आला होता इथे?
थांब तू आता बघ.
अरे, कार्यक्रम येतोय बुद्ध पौर्णिमेचा, माहिती आहे ना? बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम येतोय का? आपली तयारी पण आपण करायचीच आहे. हा आजी आहे का ग?
ए पोरांनो, काय गडबड आहे तुझी? कशाला गडबड करता? मस्ती करता का?
अरे, तुम्हाला का अक्कल बिक्कल आहे की नाही? विहारात येत आहे, व्यवस्थित येता येत नाही, कशाला मस्ती बिस्ती करता रे?
मी आता आलो.
हे सांगा आता आजीला की आम्ही परत मस्ती करणार नाही विहारामध्ये. हा, आजी नाही मस्ती करणार. सावकाश उतर पायऱ्यांवरून. मस्ती कोण करत होते रे? कोण?
जयदीप आणि दीप तर एकमेकाच्या माना पकडत होत्या.
जयदीप, दीप, तुला गणकवी कसा माहितीये काय? समीर, तुझ्या असा फटका देणार लावून.
अरे मी कुठं, मी आता आलो. मुलांनी मस्ती केली आणि मला पण माहिती.
ए, हे हा नव्हता मस्ती करीत.
नव्हता.
तू असताच ना तर त्याला असं तुझ्या दणका लावून धरून. अरे, तुम्हाला अक्कल बिक्कल आहे ना? आधी जरा विहारात जरा शांतपणे या. कार्यक्रम आले त्याची एकदम तयारी आणि फक्त मस्ती करायला फक्त येता. आणि कोण कोण भाषण बिषण करणार आहे? करणार आहे ना तुम्ही? आणि रात्रीचे जे कार्यक्रम असतील, ए रात्रीचे कार्यक्रम असतील तेव्हा काय करायचं आहे? डान्स वगैरे आहे, एकांकिका आणि आहे, ठीक आहे? हा, ठीक आहे. तुम्ही सांगा, तुमचे किती आहे डान्स वगैरे? वा, आणि तुमचे रे? अरे, आता तुम्हाला सांगितलं असं एक डान्स.
दरवर्षी तर आम्हीच जास्त डान्स घेतो.
विहारामध्ये फक्त खेळायला येतात.
त्यांचा सगळा वेळ तर मस्तीत जातो. आमच्यासारखा डान्स करून दाखवा.
बघा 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 काय तुम्ही जरा अक्कल बघ तुझी जरा.
डान्स चालू आहे.
हा, त्याला अक्कल नाही का?
मी इथपर्यंत होतो, मग पळालो इथून.
तुम्ही फक्त गोंधळ करत येता फक्त. त्या तुम्हाला चॅलेंज करतात आहे डान्स आमच्यासारखा करा म्हणून, तरी पण तोंड वर करून बघताय. डान्स कराल त्यांच्यासारखा तुम्ही? हा
पिंटा मामा, यांच्याने आमची कॉम्पिटिशन ठेव.
काय कॉम्पिटिशन? अरे त्या डान्स बघा दहा दहा प्रत्येक वर्षी करतात, तुमचा एक असतो, त्यांच्यासोबत हराल तुम्ही. उगाच सांगताय कॉम्पिटिशन ठेव. नक्की कराल काय? नक्की? चालेल, ठीक आहे. ए तुमची कॉम्पिटिशन ठेवू, ठीक आहे.
तिथे बॉईसला
आणि ए मी तुम्हाला गाणी सेंड करतो, तुमच्या ग्रुपला तुमच्या ग्रुपला मी गाणी सेंड करतो, त्याच्यावरती दोघांनी पण एकाच गाण्यावरती डान्स करायचे, म्हणजे चार तीन चार गाणी असतील. हा
ती माझे केस वाढते.
परी तुला खटका दे लावून आता तुला काय सांगतेस आहे? तुम्हाला काय समजतच नाही का? विहारात तुम्ही बसला तर तुम्हाला कळत नाही. बोलायच्या नंतर देवळ तोंड करून फक्त बसता आणि पुन्हा तेच त्याच्यावर डान्स करा. चला उठा आणि ते प्रॅक्टिस करा, ठीक आहे. हे चला इथं मुलगी इथं थांबा, हे मुली इकडे थांबा, ठीक आहे. हा काकी या. ए गोंधळ नाही करायचा, गोंधळ नाही, गोंधळ नाही, समजलं? ते तुम्हाला डान्स आणि आपल्याला नाटिका करायची आहे, आपल्याला नाटिका करायची आहे.
थांबा बघा, मंदिरात फुलं आले
तर त्या नाटिका ए खटका ते लावून कशाला त्यांना नाचून दाखवताय? तुमचं तुम्हाला करता येत नाही काय? ए तुम्ही शांत चला. ए हे काय गोंधळ आहे? तुम्ही ठीक आहे, तुम्ही जा. आणि तुम्हाला गाणी सेंड केलेत ना तर त्याचे प्रॅक्टिस एकदम व्यवस्थित करा, जा तुम्ही. आणि तोपर्यंत नाटिकेचा आम्ही बघतो, जा. ठीक आहे, जा तुम्ही, जा जा. ए चला तुम्ही जा, चला. आणि उद्या चांगलं प्रॅक्टिस करून या. ए उड्या कशाला मारताय रे?
आणि मग कंपनी झाली
हे बघा, ही ही जी आहे ना, ही ती आपल्या नाटिका करायची आहे. हा बघा, हा रोल तुमचा आहे, असा आहे, तुमचा रोल असा आहे. आता बघा, तुमचा जो रोल आहे ना, तुमची शाळ वगैरे काय ती काय असेल, शाळ वगैरे ती काय ती काय असेल, हा ठीक आहे, पण एकदम व्यवस्थित करा उद्या. ठीक. अरे ते अक्षयला पाठव रे. हॅलो, ही तुमची वाक्य आहे आणि ही छोटीशी नाटिका आहे. कॉस्ट्युम आहे,
हा पागल.
कॉस्ट्युम कॉस्ट्युम हे बघा, हे तर आहे ना
खरोखर तो वाटतात ना
बाप कारण असं करतोय.
दिलेलं. हे बघा, हे बघा, हे तुमचं दिलेलं आहे, कोणते कोणते कॉस्ट्युम पाहिजे ते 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 सर्व आहे.
त्याला काय हे खाऊ वाटतं काय?
ते बाकी काय. आणि हा काय म्हणतो, तुमची जी एंट्री असेल ना, एंट्री ती पाठच्या साईडून असेल. आणि तुम्ही इथे सगळे जे डान्स करणार आहेत ना, त्यांची बा डान्स जे हे पूर्ण झाल्याच्यानंतर आपली नाटिका असेल.
झाले.
दहा मिनिट.
हे बघा, काय किती वेळ वाट बघायची विहारात? काय तुम्हाला फोन केला होता मी. हे बघा, ही नाटिका करायची आहे, हे असं आहे. हा, हे बघा, हे तिथे डायलॉग आहे, इकडे डायलॉग आहे, ठीक आहे.
आलं.
आणि जरा डायलॉगचे जरा पाठ हा हा ऍक्शन बिक्शन करायचं आहे. पहिल्यांदा थोडंसं नाही वाचून घ्या तुम्ही, वाचून घेतल्याच्या नंतर कळेल. हा, तर त्याचे डायलॉग व्यवस्थित पाहिजे अजून आपल्याला, आणि आपल्याला आवाज बिवाज पण व्यवस्थित पाहिजे. हो हो, हा तुम्ही तुम्ही दोघे जण आहात.
तूच कर, सोड, दाब ना ते.
हा, त्याच्यामध्ये त्यांचे आणि ते कॉस्ट्युमचा अजून व्यवस्थित तुम्ही बघून घ्या, पोशाख कोणता
पॉज कर. पॉज नाही करायचं बोलला एक पण.
कॉस्ट्युमचा काय जास्त काय नाही आहे. हे बघा, हे आहे. ठीक आहे, या मग तुम्ही. हा या, हा, इथे या. आणि मी पण येतो मग.
रेकॉर्ड. आता येणार सर्व.
हॅलो हॅलो,
प्रॅक्टिस नाही केली का?
हा प्रेम, अरे विहारात मी येतो, जरा लाईट बंद करून येतो. ए गाण्यावर प्रॅक्टिस करायची आहे तुमची. ए इकडं हो, इकडं हो, इकडं. ए इकडं हो, इकडं हो. ए घे चल, ए स्टार्ट कर. ए इथे इथे, ए इकडे ये. इकडे तिकडे कुठे? इकडे. त्यांच्या मुलग्याला हरवायचंय, काय करायचंय? हा, ए मुलींना हरवायचंय, काय करायचंय? मग हरवणार ना तुम्ही? हा, एक नंबर. चल ए तिचा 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 हात बघ ना तुम्ही, ते पुढे काय तुम्हाला तुम्हाला अजून काय नाही ते बघ, ते तुम्हाला वाटतं. हा या सूत्रसंचालक आहे आपल्या, सूत्रसंचालन करणार आहेत, ठीक आहे. आणि ते नाटिका पण आपण बसवले त्या काकीने नाटिकेमध्ये.
वा, छान. तर प्रत्यक्षात सादर करण्यासाठी तुम्हाला सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा.
बस बस शाबास.
Thank you.
आणि उद्याला व्यवस्थित चांगल्या कपड्यामध्ये स्टेजवर डायरेक्ट भेटायचंय, समजलं?
चांगले कपडे घालून येणार.
हे बघा, हे तुमचे डायलॉग आहे. आणि इथून तुम्ही जरा आलात ना, हो थोडंसं इथून इथून फिरा.
काय करणार त्या दिवशी?
आणि प्रेक्षक जर समोर असतील, आता आपलं विहार हे असं आहे तर प्रेक्षक समोर असतील, थोडंसं असं फिरू नका, हे फिराल तर असंच या, असं असंच तुम्ही या. आणि आज पण त्या अक्षताला उशीर झाला, असं थोडंसं आलात ना तर इथून इथूनच इथूनच फिरणार आहे तुम्ही. आणि किती पण आहे बघा, आलात तरी हा ठीक आहे. हे बघा, हे असे आहे. आणि तुम्ही जर इथून आलात ना, तुम्ही ते डायलॉग पूर्ण वाचले नाहीत ना, तुमचे जे डायलॉग होते ते वाचले नाहीत तुम्ही. तुम्ही तुम्ही इकडून जेव्हा स्टेजच्या पाठून याल ना, असं म्हणजे हा त्यांना पहिल्यांदा आवाज द्या आणि नंतर इथून थांबा तुम्ही.
पहिले तू केलं त्याच्यात.
आवाज जरा उठावरती. हा ठीक आहे, बघूया कसं होतंय. आवाज द्या. हा हे बघा, हे असं
कोण आहे?
हा हे, हा थोडस आता हे तुमच्या हातामध्ये काय असलं ना तरी तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट बघणार नाही, थोडंसं इकडे बघितलं. हा, कोण आहे? दरवाजा उघडायचा या, कारण त्या लेडीजचा आवाज तुम्हाला येतोय म्हणून तुम्ही तिला सांगताय की या म्हणून. ठीक आहे, पुरुषा कशाचा आवाज नाही, लेडीजचा आवाज आहे म्हणजे, आणि ती पण तुम्हाला माय म्हणते म्हणून ती तुम्ही बोलताय की या म्हणून. ठीक आहे, मग तुम्ही इथं आलात की इथे तेवढ्यावरती, आणि तुम्ही तिथून इथे तेवढ्या आहे. ठीक आहे, आणि जास्त पण जवळ जाऊ नको, नाहीतर मग ते आय कॉन्टॅक्ट म्हणजे जवळ जवळ फार होतं, म्हणून थोडंसं लांबच घ्या, लांबूनच लांबूनच बोला, कारण तुम्ही ओळखत नाही एकमेकांना, ओळखायचं नाही आहे म्हणून तुम्ही जास्त जवळ नाही जाणार असं म्हणतो, म्हणून म्हणतो जवळ नाही तुम्ही जाणार.
आराध्या, आराध्या, आराध्या,
आणि तुम्ही जास्तीत जास्त इथून आता पुन्हा एकदा घ्या, तिथून तिथून तिथे जा, आणि तिथून नंतर तुम्हाला आवाज दिल्याच्या नंतर बघा तुम्ही तुमच्या आता खूप वगैरे काय ना काय असणार, आवाज द्या तुम्ही.
मजा येते ना असं
माय येऊ का घरात?
कोण आहे? या.
कोण आहे? दरवाजा उघडाच आहे असं बोला. ठीक आहे ठीक आहे चालेल, होय होय होय, ठीक आहे. आणि व्यवस्थित रेसल उद्या.
माय येऊ का घरात?
कोण आहे? दरवाजा उघडा आहे.
हा जरा जोरात बोला तुम्ही, तुम्ही तर तुमच्या घरात आहे ना, मग तुम्ही जोरात बोला ना, बोललात ना का इथे. हा कोण आहे? दरवाजा उघडा आहे, या आतमध्ये, असं जरा जोरात बोला. हा या परत.
माय येऊ का घरात?
कोण आहे? दरवाजा उघडा आहे, या घरात.
रागात बोलू नको थोडस. हा ठीक आहे ठीक आहे चालेल चालेल, होय होय होय, हा ठीक आहे चालेल. हा घ्या परत घ्या.
माय येऊ का घरात?
हा
कोण आहे? दरवाजा उघडा आहे, या घरात.
हा इथे तुम्ही आलात ना, इथे तुम्ही आता या. आणि त्यांच्याकडे आता तुम्ही कशाला आलात आहे? शेरभर तांदूळ बिंदूळ याच्यासाठी आलात आहे ना, मग तिच्याकडे चांगलं बोला, तिला तिला जसं चांगलं वाटेल असं थोडं चेहऱ्यावर जरा हास्य ठेवा, म्हणजे ती समोरच्याने पण आपल्याला दिलं पाहिजे.
चाललं म्हणजे नाही होणार डान्स.
आता तुम्ही चांगला बिंदा घरी येत आहे म्हणून तुम्ही ते हे करणार असं.
अरे इथे असं फोन ठेव ना, स्टँड आणि
हा थोडंसं हसून बोला. माय शेरभर तांदूळ जे तुमचे काय डायलॉग असतील ते.
सोड सोड.
माय शेरभर तांदूळ पैसा रुपये टाक मायच्या झोलीत.
बंद करतो.
हा आता तुम्ही अजून पाठीत व्हा. हा आणि आता ह्याच्याकडे बघायचं आहे, इथे इथे
अगं, तू एवढे देवदेवता नाचवतेस, मग तुला देवदेवता तांदूळ पैसा रुपया नोट तुला काय देत नाही?
काय
बोललात ना, इथे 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 तुम्ही इथे थांबा, इथे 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 असं समोर इथे थांबा.
डान्स डान्स
आता इथं बोललात ना, अगे देव बिव नाचवतेस तू, तुला काय देव काय देत नाही काय, माझ्याकडे आलीस असं.
दारू घेऊन आला.
आणि थोडं इकडे घ्या, तुम्ही इकडे आलात, तुम्हाला द्यायचं नाही आहे तिला म्हणून तुम्ही इकडे घेताय.
चांगले कपडे घालून आले म्हणजे आता डान्स.
हा बोला.
माय देव चालून आले दाराशी, शेरभर तांदूळ पैसा रुपये टाक मायच्या झोलीत.
मग अगं, हे देवदेवता नाचवतेस, हे देवदेवता तुला काय देत नाही का?
हा बरोबर, बस बस, शाबास. हे असा जरा आवाज जरा थोडीशी प्रॅक्टिस करून घ्या आणि उद्याला आपला डायरेक्ट परफॉर्म करायचं आहे. ठीक आहे, मग या, मग तुम्ही या, मग मी पण इकडून उत्तर जा, मी लाईट बंद करून येतो.
या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लाविली ती. या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लाविली ती. जग जिंकून झाले ते मित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. बोधी वृक्षाने कथन केले ते चारित्र्य गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. किती घोर तपस्या ती, देहाचे वारुळ झाले, बुद्ध गया अजंठाही साक्षात वेरूळ आले. किती घोर तपस्या ती, देहाचे वारुळ झाले, बुद्ध गया अजंठाही साक्षात वेरूळ आले. अष्टगाथा मंगलमय ते पावित्र्य गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र.
आकाशातला तारा, आकाशातला तारा, तारा माझ्या बापाचा देश सारा. आकाशातला तारा माझ्या बापाचा देश सारा. आकाशातला तारा माझ्या बापाचा देश सारा. छैया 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 चल छैया छैया छैया, सारी इश्क की छाँव चल छैया छैया, सारी इश्क की छाँव चल छैया, पाँव जन्नत चले चल छैया छैया, पाँव जन्नत चले चल छैया, चल छैया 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 छैया. वो यार है जो खुशबू की तरह, जिसकी जुबान उर्दू की तरह, शाम रात मेरी कायनात, वो यार मेरा सैया सैया, चल छैया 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 छैया, चल छैया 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 छैया,
चल छैया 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 छैया, चल छैया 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 छैया.
छैया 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 चल छैया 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 छैया, छैया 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 छैया, चल छैया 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 छैया, चल छैया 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 छैया, चल छैया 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 छैया, छैया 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 छैया, चल छैया छैया छैया, सारे इश्क की छाँव चल छैया छैया, सारे इश्क की छाँव चल छैया, पाँव जन्नत चले चल छैया छैया, पाँव जन्नत चले चल छैया, चल छैया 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 छैया. वो यार है जो खुशबू की तरह, जिसकी जुबान उर्दू की तरह, शाम रात मेरी कायनात, वो यार मेरा सैया सैया, चल छैया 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 छैया, चल छैया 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 छैया,
चल छैया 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 छैया, चल छैया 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 छैया.
गुलपोश कभी इतराए कहीं महके तो नजर आ जाए कहीं।
डान्स आला.
गुलपोश कभी इतराए कहीं महके तो नजर आ जाए कहीं। तावीज़ बना के पहनूं उसे आयत की तरह मिल जाए कहीं। तावीज़ बना के पहनूं उसे आयत की तरह मिल जाए कहीं। गुलपोश कभी इतराए कहीं महके तो नजर आ जाए कहीं।
तावीज़ बना के पहनूं उसे।
वो यार है जो ईमान की तरह, मेरा नगमा वही, मेरा कलमा वही, मेरा नगमा नगमा मेरा कलमा कलमा मेरा कलमा कलमा मेरा नगमा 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 मेरा कलमा कलमा मेरा कलमा नगमा मेरा कलमा कलमा। यार मिसाले आस चले पाँव के तले फिर दोस चले, कभी डाल डाल कभी बात बात में हवा पे ढूंढूं उसके निशान। और इश्क की छाँव चल छैया छैया, सारे इश्क की छाँव चल छैया, पाँव जन्नत चले चल छैया छैया, पाँव जन्नत चले चल छैया, चल छैया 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 छैया, चल छैया छैया
त्या दादाने पूर्ण व्हिडिओ खराब करून टाकला रे.
आता मेहनत गेली.
छैया छैया, चल छैया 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 छैया।
अर्धाच अजून आहे बघ. दादा, माझा प्रोसेसर स्नॅपड्रॅगन.
परत एक वेळ. एक खाली पण मारा. चल निकल. जयदीपला.
आया हूँ आज मैं लेके जाऊंगा दिल तेरा,
जग झटका आला तिकडे.
रोके कोई मुझे, टोके कोई मुझे, दूंगा उसे जहां से मिटा।
झटका आला. काला काला झटका आला. झटका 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 आला. झटका आला. झटका आला.
कॉम्पिटिशन मध्ये, स्पर्धेमध्ये कोण जिंकलेला आहे तुमच्या मते? मुलगे. तुमच्या मते कोण जिंकलेला आहे? मुली. बघा, यापूर्वी अहमपणाने सर्वजण म्हणत होते आम्हीच आम्हीच जिंकणार, मुलगे म्हणत होते मी आम्हीच जिंकणार, मुली म्हणत होत्या आम्हीच जिंकणार.
दोघं पाठवत राहते.
मात्र आता मात्र काय म्हणत आहेत की मुली म्हणत आहेत मुलगे जिंकलेले आहेत आणि मुलगे म्हणत आहेत मुलगी जिंक-, मुली जिंकलेल्या आहेत. म्हणजे या ठिकाणी त्यांचा अहम संपूर्ण संपलेला आहे आणि समतेचं, स्वातंत्र्याचं आणि समतेचं, बंधुत्वाचं नातं त्यांनी आता जोपासायला सुरुवात केलेली आहे.
जयला झटका आला होता. जया थांब. नाचायला जा.
अशा प्रकारे खूप छान पद्धतीने नृत्य सादर झालेले आहे. यानंतर नाटिका.
काय
मुलांनो, तुमचे खूप कौतुक आहे की तुम्ही क्लासमध्ये येता नेहमी. खरोखर तुमचे कौतुक करावं तेवढंच थोड्याच आहे. आणि आई वडील तुम्हाला चांगल्या प्रकारचे शिकवण देत आहे, त्याच्यामुळे तुम्ही क्लासला येत आहे. तुम्ही नेहमीच यायचं क्लासला. हा, आणि एक मिनिट हा. हॅलो,
हॅलो, हो ताई, आमदार बोलतोय.
हा बोला.
बोला काय बोला. हो तुम्ही जे काय लिखाण करताय ना ते जरा सांभाळून.
एक मिनिटात फोन करा, मी मुलांची क्लास घेते.
मुलांचे क्लास घेताय, मला एक मिनिटात आणि दहा मिनिटात मला वेळ नाही आहे तुम्हाला फोन करण्याची, समजलं? पण तुम्ही आहे ना जे काय लिखाण करताय ना, देवदेवतांवर जे काय टीका करताय ना ते त्वरित थांबवा, नाही ते त्याचे परिणाम वाईट होतील हा, सांगून ठेवतोय पहिल्यांदाच.
हे तुमचे जे काले कारस्थान आहे ना, हे स- सगळ्या जगासामने आणेन तुमचे. तुम्ही मला धमक्या देताय का?
फ्रीमध्ये क्लास घेताय इथपर्यंत ठीक आहे, तुम्ही समाजसेवा करताय इथपर्यंत ठीक आहे ना, पण तुम्ही नको ते धंदे कशाला करताय? ते देवदेवतांमध्ये जर लोकांना जर चांगलं जर वाटत असेल, अंधश्रद्धेमध्ये जर लोकांना चांगलं वाटत असेल तर तुम्ही कशाला उगाच नको ते ना-, नाक खूप बसताय? तुम्हाला मी पुन्हा सांगतोय हा की तुमचं जे लिखाण आहे ना ते त्वरित थांबवायचं तुम्ही, नाही तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगायला लागतील, सांगून ठेवतोय. आणि माझी काय माणसं कमी नाही आहेत, समजलं ना?
मी थांबवणार नाही. तुम्हाला काय करायचं ते करून घ्या.
बाई बघा, अजून विचार करा तुम्ही.
चालेल, मी मरणाला घाबरत नाही.
बाई अजून ते बघा
काय करायचं ते करून घ्या, मी मरणाला घाबरत नाही.
हो ना, चालेल, ठीक आहे.
फोन ठेवा.
हो काय, ठीक आहे, चालेल.
दरवाजा उघडा आहे, या घरात.
माय देव करू का नाही जराशी शंभर तांदूळ पैसे रुपये टाक माझ्या झोलीत.
अगं देव देवता तू घेऊन येतेस ते कशाला, कशासाठी? तो देव देवता तुला काय देणार आहे?
बाय बाय असं बोलू नको बाय, देव तुझं वाईट करेल.
ए बाजूला रे, अमन खेचून दिली.
माझं वाईट करायचं ते करू दे, पण मी लोकांचं चांगलं चांगलं संस्कार देईन लोकांना.
अबे यार, उगाचच फोटो आहे. थर्टी फॉर्टी मिनिट झाले याला हातात पकडून.
म्हणजे देवदेवतांवर टीका करणारी ती तूच काय ग बाई?
किती वाजले दाखव.
हो हो, मीच आहे. तुला बसायचं तर बस, नाही तर निघून जा.
होय होय माय, मी जाते, पण तू सांभाळून राहा.
किती वाजले दाखव. ट्वेल्व ट्वेंटी सिक्स वाजले.
तू सांभाळून राहा, हे जग लय वाईट आहे.
वाईट असू दे, माझं काहीच करू शकत नाही जे.
मी जाते बाई, तू सांभाळून राहा.
लोकांना देवांचा खरा इतिहास सांगायला जाते तर लोकांना वाटतं देवांवर टीका करते. लोक आता दगड व्हायला लागले. हो, आपण कोण?
सूर्यदेव
आवाज कमी आहे, आवाज कमी, शांत बसायचं, शांत बसायचं.
आपण कोण? इथे माझ्या घरी कोण आला तिथे?
मी व्हिडिओ करतोय, मी जसं बोलेन ना तसं करायचं तुम्ही.
व्हिडिओ व्हिडिओ कोण नाही, मी शिक्षिका आहे, तुम्ही इथे काय करताय?
ए मी जसं बोलतोय तसं करायचं.
हो हो, हे काय चाललंय? हे काय चाललंय तुमचं?
पाठी पाठी चल.
पार्टी बिटी काय नाही, हे काय चाललंय?
जसं मी बोलतोय तसं बोलत जायचं.
मी बोलणार नाही, काय करायचं ते करून घ्या.
बोला माझ्याकडून. ए
मी बोलणार नाही, गला कापला तरी चालेल माझा,
मी गला चिरून टाकी ना तुझा.
चिरला तरी चालेल, मी घाबरत नाही मरणाला.
माझ्याकडून चुका झाल्यात आतापर्यंत, मी का आमदारांना बोलले त्याच्याबद्दल मी क्षमा मागते असं बोलायचं आहे. चल बोल चल,
मी मागणार नाही.
व्हिडिओ करतोय,
करा व्हिडिओ, काय करायचं ते करा. जगाला पण बघू दे की तुम्ही काय करताय.
इथे करतोय बघ व्हिडिओ.
तुझा गला चिरून टाकी ना, गला चिरून.
चिरा ना करा, चिरला तरी चालेल.
सत्य सांगणाऱ्यांच्या वाट्याला नेहमी रक्त आणि खोटं सांगणाऱ्यांच्या मागे हजारो भक्त. दगड धोंड्याच्या देवांमध्ये गुरफटून ठेवून लोकांना गुलाम करून ठेवत आहात आणि याविरुद्ध कुणी आवाज उठवला तर त्याचा खून केला जातो. पण लक्षात ठेवा, आता प्रत्येक विचारवंतांच्या रक्ताच्या थेंबा थेंबातून हजारो विचारवंत तयार होतील, हजारो विचारवंत तयार होतील, हजारो विचारवंत तयार होतील.